जिजामातांना वंदन करण्यासाठी नवीन वर्षाची सुरुवात असते ऊर्जा घेण्यासाठी आम्ही सगळे या अप्रतिम पवित्र अशा वास्तूमध्ये दरवर्षी ताई नु, परत आठ आठ दहा दहा किलोमीटर पोलिसांकडून या ठिकाणी गाड्या आलो जातात त्यामुळे जी संख्या आहे जिजाऊ भक्तांची इथपर्यंत पोहोचू शकत संख्या रोडावली मागच्या वर्षी सुद्धा हेच असतात पोलिसांची मी जरूर चर्चा करीन आणि सगळे जे नागरिक जिजाऊ प्रेमी इथे एका विश्वासाच्या नात्याने प्रेमाच्या नात्याने आशीर्वाद घेण्यासाठी येतात त्यांच्यासाठी सगळ्या ज्या सुविधा आहेत त्या चांगल्या पद्धतीने आणि सोयीच्या असल्या पाहिजेत जर गाड्यांची काही अडचण होत असेल तर जरूर आपण पोलीस यंत्रणेला विनंती करून ती जास्ती सोपी कशी करता येईल सगळे प्रयत्न दरवर्षी येतात आणि दरवर्षी तोच मुद्दा उपस्थित होते विकास संदर्भात अजूनही जगभरातून पर्यटक या ठिकाणी येतात परंतु कुठली सुविधा उपलब्ध नाही जागतिक पर्यटन स्थळाचा दर्जा मिळावा अशी देखील मागणी केली ही मागणी मी अनेक वर्ष सातत्याने तुमच्या सगळ्यांच्याच बरोबरीने आपण ही मागणी करतोय महाराष्ट्र सरकारला विनंती करते की ह्याचं काम तातडीने सुरू करावं आणि जर तातडीने हे सुरू नाही झालं किंवा या बजेटमध्ये मोठं काही आपल्याला निधी प्राप्त नाही झाला तर आम्ही सगळे रस्त्यावर उतरून आंदोलन करूच्या धर्तीवर राजामध्ये दे देखील मुख्यमंत्र्यांच्या हस्ते महापूजा झाली पाहिजे अशी मागणी देखील अनेक वर्षापासून होत आहे याची चर्चा मागच्या वर्षी इथली जी भावना होती ती आधीच्या मुख्यमंत्र्यांना पोहोचवण्यात आलेली आहे मी स्वतः मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन याची चर्चा आता जे तत्कालीन मुख्यमंत्री आहेत त्यांच्याशी नक्की मी कुणाला संपर्क केला नाही माझी बदनामी करण्याचा प्रयत्न केला पवार गटाच्या खासदारांना ऑफर दिल्याच्या चर्चेवरून तटकरेंनी यांनी असं विधान केलं माझ्या कानावर आलं नाही त्याच्यामुळे मला काही नाही उद्धव ठाकरेचा नारा दिलेला आहे हो पण दरवेळी भारतीय जनता पक्ष आणि शिवसेना जेव्हा एकत्र होते त्यांच्या युतीमध्ये तेव्हाही सगळे एकटेच लढायचे त्याच्यात नवीन काय म्हणजे त्यांनी केलं तर चालतं आणि आम्ही केलं तर गुन्हा हा कुठला न्याय पवार साहेब आणि मुख्यमंत्र्यांमध्ये फोनवरून पंधरा मिनिट चर्चा झालेली मला नाही माहिती किती नाही परभणी आणि बीड या दोन्ही ज्या घटना आहेत त्या माणुसकीला काळीमा फासणाऱ्या आहेत पहिला परभणी आणि बीड या दोन्ही घटना बजरंग अप्पा सोनणे यांनी ह्या देशापर्यंत पोहोचवल्या पार्लमेंटमध्ये पहिल्यांदा महाराष्ट्राच्या वतीने किंवा देशाच्या वतीने या दोन्ही घटनांबद्दल बजरंगप्पा सोनवणे बोलले त्यानंतर असेंब्लीमध्ये संदीप क्षीरसागर रोहित पवार जितेंद्र आवाड त्यानंतर सुरेश धस आणि हे त्या या सगळ्यांनी सा आणि अजित पवार यांचे आमदार सोळंकेजी या सगळ्यांनी मिळून विधानभवनमध्येही हा मुद्दा मांडला ही अतिशय क्रूर आणि गलिच्छ घटना झालेली आहे आणि त्याच्यात कुणीही कुठलंही राजकारण आणू नये असा माझी सगळ्यांना विनंती आहे आणि ही माणुसकीच्या नात्याने परभणी आणि बीड दोन्ही कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांचीच आहे आणि मी मीडियाचेही जाहीरपणे आभार मानते की या संघर्षाच्या अडचणीच्या काळात तुम्ही सगळ्यांनी गेले बत्तीस दिवस झाले त्या घटनेला आता तेहतीस दिवस जवळपास तरी अजूनही तीन चार माझे प्रश्न आहेत की सातत्याने जे प्रश्न मांडले जातात त्याचं काही उत्तर येत नाही अजूनही एक खुनी हरार आहे हा एक महत्वाचा प्रश्न आहे त्याच्यातला तिसरा ईडीची जी कारवाई वाल्मिक कराडांवर झाली आहे त्याच्यावर कुठलंही ऍक्शन होताना का दिसत नाही संजय राऊत नवाब मलिक अनिल देशमुख साहेब अशी किती छगन भुटबळ साहेब यांच्यावर ईडीने किती कारवाई केली मग कराडांना अनेक वेळा ईडीची नोटीस आली का नाही काय झालं त्यांच्यावर मोका का नाही लावण्यात आल्या काल सहा का सात जणांवर मोका लावण्यात आल्या बरोबर मग वाल्मिक कराडवर का नाही मोका लावला अटक त्यांची झाली कशी झाली ते शरण आले काय चेष्टा लावली आमच्या सगळ्या बीड आणि परभणीमध्ये झालेल्या लोकांची आणि महाराष्ट्राच्या कुटुंबांची आम्ही आज माणुसकीच्या नात्याने त्या दोन्ही कुटुंबांबरोबर उभे हा कुठला राजकीय विषय नाही ज्या पद्धतीने या दोन्ही हत्या त्याचा मी जाहीर निषेध करते आणि जोपर्यंत या दोन्ही कुटुंबाला न्याय मिळत नाही आम्ही माणुसकीच्या नात्याने कोणीही स्वस्त बसणार नाही मला असं वाटतं की कुठलाही जिल्हा हा व्यक्तीमुळे कोणीच ते बदनाम होत नाही कृती कृतीमुळे वाल्मिक कराडांची जी कृती आहे त्या कृतीमुळे आणि त्यांच्या ज्या कामाची पद्धत आहे त्या वाल्मिक कराडांची जी, जी तुमच्या चॅनल वर आम्हाला माहिती झाली सगळ्या चॅनल वर्तमानपत्र या आणि सुरेश धस आणि बर्जंग आप्पा सोनोडे संदीप क्षीरसागर या सगळ्यांनी ज्या पद्धतीने अंजली दमानियात आहे या सगळ्यांनी जो डेटा बाहेर सगळ्यांनी मिळून काढलेला आहे तो भयानक आहे आणि आमची एवढीच अपेक्षा आहे की महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांनी वाल्मिक कराड यांच्या बरोबरचे आणखी जे कोणी खुनी असतील त्यांना फाशीची शिक्षा मिळाली पाहिजे परभणी आणि बीड या दोन्ही केसेस मध्ये माणुसकीच्या नात्याने ज्यांनी ज्यांनी गुन्हा केलेला आहे त्यांनी हत्या केली आहे त्यांना मला विचाराल तर चौकात फाशी दिली पाहिजे या माताजीने